राजेंद्र पहलवान उर्फ शांती.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे, सलामी झालेली. सुपेंदर सिंग उर्फ चांटी पहलवान हाथ ऊपर कीजिए, विरुद्ध बाला रफीक शेख. सर्व मान्यवर पाहुणे स्थानपन्न होते.
पंच म्हणून हिंद केसरी सचिन जामदार पहलवान पंच म्हणून राहतील या कुस्तीला.
हिंद केसरी पैलवान सचिन जामदार, गंगावेस तालीम कोल्हापूर पंच म्हणून नियुक्ती. शंटी कुमार जी हात ऊपर कीजिए, शाबास आहे. बाला रफीक शेख पैलवान हात वरती करा. जरा बोलू नका की माझी विनंती आहे राव, बोलू नका इथं, विनंती. हे पहा, हा बाला रफीक शेख सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला खडकीचा पैलवान. जातीचा उल्लेख करणं चुकीचं आहे, पण जातीने मुस्लिम. याचे वडील पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त, पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होऊ दे, आळंदी ते पंढरपूर मी चालत पायवारी करेन. आणि तो पंढरीचा पांडुरंग आदमबाईच्या हाकेला धावून आला आणि दोन हजार अठराला जालन्याच्या अधिवेशनमध्ये बाला रफीक महाराष्ट्र केसरी झाला. लाकूड तोड्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला, घर नव्हतं राहायला, एवढी परिस्थिती हलाखीची, पण संपूर्ण महाराष्ट्र गाजवला. दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी बाला रफीक, एक शांत संयमी पैलवान आणि समोरचा शंटी कुमार आहे. अशी कुस्ती लागलेली आहे, एक तगडी कुस्ती आहे. शंटी कुमारच्या महाराष्ट्रात अनेक पैलवान बरोबर कुस्त्या झालेली आहे. सचिन जामदार पैलवान हिंद केसरी त्या कुस्तीसाठी सतर्क पंच आहे. मैदान खचाखच गच्च भरलेलं मैदान. सिद्धनाथाच्या या पावनभूमीत मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे. मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. आज या मैदानावरती तीन महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या बघायला मिळणार आणि बाला रफीक आक्रमक होतोय. शाबास. शांतीकडे कब्जा गेलेला आहे. कोपराचा घुटना ठेवण्याचा प्रयत्न शांतीचा चालू आहे. दत्तात्रय हनुमंत चव्हाण यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक युवराज केचे मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि माझ्या वाणीचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. धन्यवाद. शबास. हो हो हो, प, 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 प. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु.
टाळ्या, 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 टाळ्या.
डंके टाकून अंगावरती येऊन बाला रफीक विजय झाला संपलेल्या कुस्तीत. करा की टाळ्या सर्वांनी.
गदा गदा बेल्ट. बालाभाऊ एक मिनिट, फेटा बांधून घे, फेटा बांधून घे, फेटा फेटा.